नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडणार आहे. राज्यात काही भागात मुसळधार पावसाची शक्यता, नऊ जिल्ह्यांना अलर्ट आहे. कोणकोणते जिल्हे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Like, Subscribe, Share करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा पावसाळी अवकाळी पावसाचा अंदाज, धुमाकूळ घालणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. येत्या तीन ते चार तास तीन ते चार तासात जोरदार पावसाची शक्यता बरसण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, आपण ते जिल्हे बघणार आहोत कोणकोणते आहेत. तर सर्वात अगोदर अहमदनगर, जळगाव, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह तुफानी पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला आहे, त्यामुळे आता पुढे सरकण्यास ते सुरुवात झाली आहे. तीस मे रोजी केरळात दाखल होणार आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्रासह मालदीवच्या काही भागात मान्सूनचा प्रभाव जाणवू शकतो असे हवामान विभागाने म्हटले आहे. पाऊस या काळात ताशी तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याची दाट शक्यता आहे.